शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कणकवली शहरात मोठा धक्का बसला असून कणकवली शहर प्रमुख प्रमोदशेठ मसुरकर यांनी तडकाफडकी उबाठाला सोडचिठ्ठी देत शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कणकवली शहर प्रमुख मसुरकर यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश हा ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी मागील तीन महिने आपल्याशी अजिबातच संपर्क केला नसल्याची खंत मसुरकर यांनी व्यक्त केली. तसेच आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्याकडे जनतेची कामे नेली असता त्यांनीही दुर्लक्ष केल्याचा आरोप मसुरकर यांनी केला. जिल्हा खजिनदार भास्कर राणे, उपजिल्हा प्रमुख हरेश पाटील, उपजिल्हा प्रमुख शेखर राणे, तालुका प्रमुख भूषण परुळेकर, तालुका समन्वयक सुनील पारकर यांनी प्रमोद शेठ मसुरकर यांचे शिवसेनेत पुष्पगुच्छ देत स्वागत केले. यावेळी शहर प्रमुख बाळू पारकर, युवासेना तालुका प्रमुख निलेश तेली, कलमठ शहर प्रमुख प्रशांत वनस्कर, मारुती सावंत, चिन्मय रावराणे आदी उपस्थित होते.
प्रवेशाचं कारण म्हणजे मी प्रामाणिकपणे उबाठाचं शहर प्रमुख या पदाचा मी न्याय देण्याचा भरपूर प्रयत्न केला. माझी एक काम करण्याची पद्धत एक वेगळी आहे. कुठचंही काम एकदा हातात धरल्यानंतर ते पूर्ण झालं पाहिजे ही माझी कायम हे राहिलेली आहे. बरीचशी कामं माझी त्यांच्याकडे मी घेऊन गेलेलो तर ती झाली नाहीत. माझे कोणा मी कोणावर कधी आरोप वगैरे असं करायची माझी काही हे नाही, इच्छा नाही. पण एखादं काम घेऊन गेलो तर लोकांची तक्रार आहे काय, हे आहे काय, ते आहे काय, असे प्रश्न विचारले जायचे. मी प्रमोद शेठ मसुरकर म्हणून जी माझी काम करण्याची जी स्टाईल आहे ती एक वेगळीच आहे. एखादं काम हातात घेतल्यानंतर ते पूर्ण झालंच पाहिजे. पण लोकांची तक्रार हे काय, समोर जी वस्तू दिसते आहे, चार लोक, आज लोकांना वेळ नाही तुमच्याकडे येऊन सांगायला हे करा आणि ते करा करा म्हणून.
नेमकं काय घडलं होतं?
नाही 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 सांगतो ना. म्हणून मी आणखीन एक दोन तीन कामं ट्रायल म्हणून जिल्हा प्रमुख संदेश पारकरांकडे गेलो. म्हटलं ही बाकीच्यांकडनं कामं होत नाही, आता ही दोन तीन कामं तू तरी कर, बघूया होता काय. तेही तेच झालं, उद्या भेटूया आणि परवा जाऊया. हे हे योग्य नाही. ही विकासाचीच कामं होती. विकासाची कामं म्हणजे काही आता नाक्यावरचा बॅरिकेडचा जो एक विषय आहे तो मी बऱ्याच वेळा लावून धरला. ज्यावेळी मी आमदार साहेबांकडे तो विषय घेऊन गेला गेलो त्यावेळी त्यांनी एकही फोन पोलीस स्टेशनला केला नाही की बाबा हे काय आहे हा प्रकार, हे खरोखरच अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत. शेवटी कोणीही माझ्याबरोबर आला आला नाही, मी एकटा लढलो. त्यानंतर जिल्हा प्रमुखांकडे मी गेलो, त्यांना म्हटलं हे बघ ही शेवटची संधी आहे तुम्हाला, हे काम अनधिकृत असेल तर जरूर ते काम बाजूला ठेवावं, हे अधिकृत असेल तर तिथेच राहू देत, अनधिकृत असेल तर ते काम हटलं पाहिजे, गेलं पाहिजे बाजूला. एकदा फोन केला, त्याच्यानंतर त्याचा फॉलोअप काहीच घेतला नाही. त्याला मी सांगितलं की हे आमची एक वेगळी अपेक्षा आहे तुमच्याकडनं, तुमच्याकडनं तरी कामं होतील म्हणून, ती झाली नाहीत. अशा बऱ्याचशा केसेस आहेत. आज कणकवलीत पोलिसांचा एक प्रश्न आहे, तो सुद्धा म्हणजे प्रत्येक ठिकाणी ती शिटी मारणार, धरणार, पकडणार, स्पीड ब्रेकरचा प्रश्न आहे. एकही प्रश्न मी प्रमोद मसुरकर जो मला झाला जे काम करण्याची माझी जी स्टाईल आहे ती तिथे मला काम करण्याची संधी मला मिळाली नाही, म्हणून मी इथे या शिं एकनाथ साहेब शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मूळ शिवसेनेत. कसं असतं, घुसमट होते. मी आता काम करतो, माझ्याकडनं एकही माणूस बाहेर जात नाही. का? मी लगेच मार्क करतो इथे कोण नाराज आहे, कोण काय आहे, त्याचं त्याचा त्याला मी शेअर देतो, त्याचं काम करतो. आज हा प्रकार का घडला आहे? समोरच्या पार्टीची हेच चुकलेली आहे, दिशाच चुकलेली आहे. कोणाला काय पाहिजे, कोणाला कुठे वापरून घ्यायचं हेच जर एखाद्याला समजत, राजात जर राजा जर ओके असेल तर खालची प्रजा व्यवस्थित आहे ना. समोरच्या व्यक्तीला म्हणजे ज्यावेळी भोग पडतं त्यावेळी तिथे चिकटपट्टी लावायची. एकदा होल पडला की त्याला काय चान्स नसतो ना. मी सांगण्यापेक्षा जे नेतृत्व करतात त्यांना समजलं पाहिजे ना कुठे काय वीक आहे, कोण कोण कामाचा आहे, कोण म्हणजे ते आता नवरात्राचा तर मी चार वर्ष सतत अध्यक्ष, खजिनदार, अध्यक्ष, खजिनदार असं ती मोठी जबाबदारी, बारा लाखाचा उत्सव आहे तो. काम एक नंबरचंच आम्ही करणार, पण जसं मला व्यासपीठ मिळायला पाहिजे होतं ते मला तिकडे मिळालं नाही. प्रत्येक मी बोलायला उभा राहिलो की मला दाबण्यात येत होतं. आज पाचवीपासनं कॉलेज लेवलला एकही वक्तृत्व स्पर्धेचं पहिल्या नंबरचं बक् बक्षीस मी सोडलं नाही. असा वक्त्याला तिथे मला न्यायच मिळाला नाही. म्हणजे व्यासपीठावर बोलण्याची सुद्धा संधी कधी दिली गेली नाही.
लोकसभा इलेक्शन आहे, लोकसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही
आता साहेबांचं काम, उमेदवार कोणी असो, पक्ष देईल तो उमेदवार, त्याचं जीव जीव ओतून काम करणार. कुठेही मी काम करतो ते माझे प्रामाणिक काम करण्याची माझी जिद्द असते. कधीही त्याच्यामागे हे होत नाही. रात्री दोन वाजू दे, तीन वाजू देत, ऑफिसात बसण्याची क्षमता आहे आणि त्याप्रमाणे मी माझ्या स्टाईलने काम करणार. नगरसेवक असू देत किंवा आणि कोणतं असू दे, मी एकदा उमेदवार ताब्यात घेतला की त्याचा विजय शंभर टक्के आहे. ह्या म्हणजे विजयच आपला. दोन नंबर बक्षीस मी कधी मिळवलं नाही, काय मी एक नंबर बक्षीसमध्ये असतो. त्यामुळे मी माझ्या ताब्यात जो नगर पंचायत परिषदेचा जो उमेदवार असेल तो विनरच होणार. ही गोष्ट एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे खटकण्यासारखी, म्हणजे एवढ्या मोठ्या शहराचा मी शहर शहर प्रमुख असताना उबाठाचा खासदार विनायकजी राऊत यांनी मला तीन महिन्यात एकदाही संपर्क केला नाही की शहरात काय चाललं आहे, शहरात कुठे वीक आहे, शहराबद्दल काय करूया, कधी बसूया, कुठे कुठे काय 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 प्रॉब्लेम आहेत, हे कुठच्याही प्रकारची शहर प्रमुख म्हणून माझ्याशी त्यांनी चर्चा केली नाही.
ही उमेदवाराची स्थिती आहे. तर शहर प्रमुखाशी जर जर तुमचं संभाषण होत नसेल तर बाकी बाकी लोकांशी तुम्ही काय संवाद साधला असणार? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. शहर प्रमुख या नात्याने त्यांनी मला जबाबदारी होती, काय चाललं आहे आम्ही सर्व निभावून नेणारे होतो, परंतु शहरात कसं काय चाललं आहे, आम्ही खोटी बातमी कधीच कोणाला देत नाही. ओके आहे, हे आहे, ते आहे, इकडे पॅक आहे, जी वस्तू ती आधी सांगणार, पण आढावा जो घेतला पाहिजे तो घेतला जात गेला नाही. हे हे हेच मूळ कारण आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.